शब्दावरून जरांगे पाटील आणि सरकार यामध्ये एकमत होत नाहीये. एकीकडे जरांगे पाटील म्हणतात की सरकारनं आपल्या शब्दावर ठाम राहावं तर सरसकट आरक्षण देता येणार नाही असं सरकारनं म्हटलेलं आहे. त्यामुळे पेच पुन्हा एकदा अडलेला आहे. पुन्हा एकदा जरांगे पाटील 24 डिसेंबर नंतर आरक्षणाच्या लढ्यासाठी उपोषणाला बसणार का आणि सरकारला जरांगे पाटलांचं मन वळवण्यात, शिष्टाई करण्यात यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आज एक ताजी अपडेट म्हणजे सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला अंतरवाली सराटीत गेलं होतं, मात्र या शिष्टमंडळासोबत चर्चा निष्फळ ठरल्याचं दिसून येत आहे.
नोटिसा सोडल्यात त्यांनी खूप संभ्रम व्हायला लागलाय, म्हणजे कमी होण्याऐवजी रोष वाढायला लागलाय. मला वाटतं त्या जर वापस झाल्या, कारण ते शांततेचे कार्यक्रम आहेत तेवढे बीडचा आता होणारी 23ची सभा ही शांततेचा कार्यक्रम आहे. त्या जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असाल तर हे मोठं अवघड झालं. म्हणजे याचा अर्थ असा होतो मग की या लोकशाहीत तुम्हाला अधिकार नाहीये शांततेत कार्यक्रम घेण्याचे, तुम्ही एकत्र येऊन एखादी मागणी मागण्याचे तुम्हाला अधिकार नाही आहेत, एकत्र येऊन तुम्ही संवाद नाही करू शकत, हे तुम्हाला लोकशाहीत अधिकार नाहीत. मग असं त्याचा अर्थ असा होतो. घोषणा मोठी झाली, त्यांनी एखादं घर आहे मोठं, त्याला दरवाजाही मोठा दिला पण कडी कोंडाच दिला नाही. मग ते पहिलं मोकळंच होतं घर ना आता मोकळंच आहे, कुणी येन कुणी जाय, त्या कडी कोंडा देणं आवश्यक होतं. म्हणजे पाचर नको आहे, आमचं तेवढंच म्हणणं होतं की स्पष्टता करा बस, आणि आहे ते शब्दमध्ये घ्या, यापेक्षा काही विनंती नाही. मला वाटतंय 24 पर्यंत 100% मार्ग यातून निघल, शब्दमध्ये घेतील ही मराठा समाजाला खात्री आहे.
दरम्यान जरांगे पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळामध्ये नेमकी काय चर्चा झाली पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाजन म्हणतायत रक्ताचं नातं म्हणजे वडिलांकडचे, कायदा मामा मावशीला किंवा रक्ताच्या नात्यातले मानत नाही. त्यावर जरांगे म्हणाले कायदा काही सांगू द्या, हिंदू परंपरा काय सांगते ते सांगा, पण कायदा काय सांगतो ते पण महत्त्वाचं, त्यानुसारच चालावं लागेल असं सामंत म्हणाले. त्यावर मी सरसकटला तो शब्द दिला, मागेल त्याला मराठा आरक्षण असं जरांगे पाटील म्हणाले. सामंत म्हणतात मग नोंदीनुसार मागेल त्याला आरक्षण मिळेलच की. जरांगे पाटील म्हणतात मी 4 शब्द दिले होते, दुसरा संबंधित नातेवाईकाला, तिसरा रक्ताचे सगळे सोयरे आणि चौथा शब्द होता मागेल त्या मराठ्याला असं जरांगे पाटील म्हणाले. त्यावर महाजन म्हणाले मागेल त्या मराठ्याला म्हटलं की मग काय राहिलं असा सवाल त्यांनी केला. त्यावर मागेल त्याला द्यायचा शब्द दिला, तसंच लिहूनही घेतलं, सामंतांना विचारा असं जरांगे पाटील म्हणाले. त्यावर सामंत म्हणाले तसं नाही. जरांगे म्हणाले मीच होता ना लिहायला, आता नाही कसं म्हणता असं ते म्हणालेले आहे. तसंच सगळ्या सोयऱ्यांबाबत देशात असा कायदा नाही, तुम्ही सुप्रीम कोर्टानं जरांगे म्हणतात ठीक आहे, सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण द्या, देता येणार नसेल तर स्पष्ट सांगा. माझी नोंद निघाली, कुटुंबाला मिळणार का? आत्या, मामा आणि मावशीलाही मराठा आरक्षण मिळणार का, असा सवाल जरांगेंनी केला. त्यावर नोंद निघणाऱ्याच्या भावाला आणि आत्याला मिळेल, पण मामा आणि मावशीला मिळणार नाही, बायकोकडचे आणि व्याही यांनाही मिळणार नाही, महाजन म्हणाले. त्यावर भाऊ आणि आत्या पहिल्यातच आलं, मामा मावशीला नाही म्हणता मग सगळे सोयरे कोण, असं जरांगे म्हणाले. त्यावर रक्ताचं नातं म्हटलं आहे असं सामंत म्हणालेले आहेत. सगळे सोयरे म्हणजे रक्ताचं नातं, मग मामाला का देणार नाही?